दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी नवीन प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते झाले असून आपल्यापर्यंत तहसील कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीचे इमारतींमध्ये असलेले नमूद, त्यामुळे नागरिकांना ब्रिटिशकालीन असलेल्या टेकडीवर कार्यालयामध्ये जावे लागते. त्यामुळे वृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्ती, संजय गांधी निराधार योजना कामांसाठी, पुरवठा विभागात कामासाठी, विविध दाखल्यांसाठी, तहसील कार्यालयातील कामांसाठी तसेच फ्लॅट, घर, दुकान, शेती विक्री रजिस्ट्रेशन करणे या कार्यालयांसाठी नागरिकांना येण्या जाण्यास मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागते. कार्यालय टेकडीवर वाहनांसाठी एकच रस्ता असून तहसील कार्यालयाचे सब रजिस्टर कार्यालय व कोषागार कार्यालय इथेच असल्याने वाहनांनी प्रचंड रांग लागत असून सामान्य नागरिकांना कार्यालयात पोहोचताना कसरत करावी लागते. तसेच अपघात होण्याची शक्यता देखील आहे. तरी शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत नागरिकांना वरील समस्येचा विचार करून नव्याने प्रशासकीय इमारतींमध्ये तहसील कार्याची व रजिस्ट्रेशन ऑफिस तत्काळ स्थलांतर करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय यांना मागणीपत्र स्वराज्य संविधान रक्षक सेना पँथर आर्मी यांनी दिलेलं आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब अलिबाग या ठिकाणी कर्जतच्या काही समस्येविषयी स्वराज्य संविधान रक्षक सेना पँथर आर्मीच्या माध्यमातून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कर्जतमध्ये असलेला विषय प्रलंबित नवीन प्रशासकीय भवनाचं जे उद्घाटन केलेलं आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, परंतु इंग्रज काळातली जी वास्तू आहे त्याची गॅरंटी संपलेली आहे आणि त्या वास्तूमध्ये अजूनपर्यंत काम चालतं. आज एक महिना व्हायला आला, आज दुसरा महिना चालू झालेला आहे, तरीसुद्धा त्या ऑफिसचं उद्घाटन होऊनसुद्धा ते स्थलांतरित झालेलं नाही आहे. ते लवकरात लवकर स्थलांतरित करावं, नाहीतर जी सुशिक्षित बेरोजगार लोकं आहेत, जे बचत गट आहेत, त्यांना ते ऑफिस वापरण्यात यावं, अशी एक आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. दुसरा विषय असा आहे का माथेरानमध्ये जे अधीक्षक कार्यालयामध्ये जे दोन कर्मचारी नेमलेले आहेत, सरकार काय बोलतो, शासन आपल्या दारी, आणि या शासनाच्या दारीमध्ये हे दोन जे कर्मचारी नेमलेले आहेत ते कर्मचारी कुठल्याही प्रकारचं तिथं कामकाज करत नाही, ते वेळोवेळी गैरहजर असतात आणि एखाद्या विशिष्ट माणसाचं जेव्हा काम असेल त्याच दिवशी त्या कार्यालयामध्ये ते हजर असतात. अशी एकंदरीत दोन समस्या आम्ही माननीय जिल्हा कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन स्वरूपात पोहोचवलेली आहे. साहेबांनी त्याची दखल घेऊन सुद्धा लगेच तात्काळ टेलिकॉल करून तिथे चौकशी केलेली आहे. त्यात त्यांना निदर्शनामध्ये आलेलं आहे का ते अधिकारी कुठल्याही प्रकारचे कामावर नसतात. तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आता निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या अधिकाऱ्यांची कारवाई झाली पाहिजे. ते इंग्रज कालांची जी बिल्डिंग आहे ती स्थलांतरित करून जे नवीन प्रशासकीय भवनाचं उद्घाटन केलेलं आहे तिथं ते स्थलांतरित झालं पाहिजे. असं न झाल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने विविध ठिकाणी उपोषणं आणि आंदोलन करू आणि याला जबाबदार इथं शासन प्रशासन असेल. जय भीम.
Karjat लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.